तयारी सगळी?
Yes, ready.
Baby शॉवरची, भाऊजीचा डान्स.
मग सगळ्यांचे डान्स फिक्स झाले, सगळं काही व्यवस्थित झालंय, फक्त तुझा बाकी डान्स.
ते माझा पण डान्स आहे, पण आम्ही नाही का फक्त दहा ते पंधरा मिनिटात बॉबी, मी आणि भाऊजींनी तो डान्स बसवलेला आहे. आणि तुम्हाला तो उद्या म्हणजे या- तुम्हाला तो ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, तो डान्स आम्ही कसा केला आणि पंधराच मिनिटात तयार केला.
पुढच्या vlog.
आणि सगळ्यात भारी डान्स मला आवडलेला आहे तो आहे मम्मीचा. मम्मी फक्त, हा, मम्मी फक्त अशी अशी करते.
मम्मी पण आहे का त्याच्यात?
नाही नाही, मम्मीचा वेगळा डान्स आहे, त्याच्यामध्ये मम्मी करते.
अच्छा. Okay okay.
तू झाली तयारी सगळी?
येस, माझी रेडी आहे, मी ऑलवेज रेडी राहते.
कसं आहे पण ते?
गोलमाल गंगनम ह्याच्यावर होतं तुम्हाला गंगनम स्टाईलवर होणार आहे.
गंगनम
स्टाईलवर एकच स्टेप आहे.
गंगनम स्टाईल.
काय पण करायचं, बरोबर करायचं. या ना तुम्ही.
नाही, तुला अरे बरोबर करते, कर ना.
हे असा डान्स आहे का?
हा, सेम असंच आहे, त्याच्यावर काहीच नाही, फक्त ती एकच स्टेप सोबत करायची.
असंच करायचं काय?
सोपं आहे,
ह्याच्यावर बसवलं तर भारी बसेल.
ते सांगतो, एन्जॉय होईल.
चला, ह्याच्यावर नाचू आपण.
हा, चला. चला, तयारी करून आलेले डान्स करण्यासाठी.
हे गाणं आहे का?
कोणतं गाणं लावायचं सांगा लवकर.
बापरे.
हो, कोणतं गाणं लावायचं सांगा.
अरे, जुने सायलेन्स गाणे लाव.
तुला कोणतं लावायचं?
डान्स त्यांना डान्स ते बापा.
ते एकटे एकटे करणार आहे तुम्ही?
नाही नाही, मी उभी राहणार आहे.
नुसती उभी
नुसती उभी राहणार आहे.
हा, हा.
उभी मग इथं लाकूड घेऊन उभं राहतात तुम्ही.
नाही नाही, लाकूड घेऊन नाही राहणार अशी.
हा.
चला, चला.
एखादा खांब घेऊन उभा राहतो तू, उभी राहून फायदा काय?
नाही नाही, चला घ्या कुठलं गाणं?
तुला पण नाचावं लागणार ते.
पहा कुठलं गाणं लवकर.
चला,
लाल छडी.
हा?
लाल छडी लावू का?
हा, लाल छडी.
लाल छडी.
हा.
हा.
छडी द्या हातात.
लाल छडी मैदान खडी सॉन्ग.
मस्त गाणं आहे ते. उभी तर.
खूब लडी क्या खूब.
हा, करावं लागेल.
करा करा.
लवकर करा.
ए, ते नाचू राहिला का तू?
मग काय तर तसंच आहे.
अहो, तुम्ही नाचा ना, पण तो नाचत नाही, पण तुम्ही नाचा.
पहा गाणं पहा.
लवकर.
मी पाहिन, मी करेन ऍक्टिंग तिथं.
नाही नाही, ऑन the spot काहीच नाही होत. चला पटकन, हे बा दुसरं गाणं लावलं.
हा.
जुल्फों का रंग सुनहरा, ये हील्स नीली आंखें, कोई राज इनमें गहरा, तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया. कोरिओग्राफर कोरिओग्राफर बसलेले आहेत आता शिकवलं.
हे असं करायचं.
कॅमेरा चालू झाल्यानंतर चला, हे प्रॅक्टिस चालू आहे इथं.
अहो सांगा ना थोडं.
रील बघितलं ना अजून.
ए बा, आता बा.
थांबा थांबा, पहिले बघू द्या आता.
पहिले बस.
हा चल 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 चल, पण तू तुझं आहे. हा तुम्ही तिच्याकडेच बघायला राहायचं. डान्स कंप्लीट,
पहिल्यापासून.
एक डान्स कंप्लीट झालेला आहे. आता या दोघांचा डान्स आहे. एक प- पहिला झाला ना एकदम कंप्लीट.
हा, तुम्ही बाईचा रोल करणार का माणसाचा?
थोडं डिस्कशन चालू आहे दोन्ही ऍक्टर मध्ये, ए, दोन्ही डान्सर मध्ये, सॉरी.
म्हणजे तुम्ही असं पहिले का?
हा, म्युझिक लावा.
हा चला.
हा, म्युझिक.
डान्स बरोबर केलाय ना प्रॅक्टिस? आता घरी तर करत होते तुम्ही. हा, सगळे रेडी झालेत आता डान्ससाठी. थोड्याच वेळात तुम्हाला डान्स दिसणार आहे सर्वांचा. अरे हा, चला आता डान्स थोड्याच वेळात सुरू होणार आहे आणि आम्ही आलोय स्पीकर घेण्यासाठी. बघा एक स्पीकर आहे आमचा.
मागे
चला, पहिला डान्स आता सुरू होणार आहे.
तुम्ही बाबा होणार आहात.
काय पहिला डान्स
जो जोपर्यंत अं, बाळाचे पप्पा डान्स नाही करत तोपर्यंत कोणीच डान्स करायचा नाही.
हो
ये फंस गया सीएम।
हा
नंतर नंतर मी जाम नाचवल मग सगळ्यांना, लक्षात
ये होईना बा.
चालेल चालेल,
ठेवा.
हा, चालेल चालेल चालेल.
आम्ही रेडी आहे.
जर तुम्ही पलटी खाल्ली तर बघा मग.
नाही, आम्ही रेडी आहे.
मागे सारखा, मागे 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 सारखा, मागे मागे सारखा, मागे.
मी अँकरिंग करतो, सर्वात शेवटचा डान्स माझा आहे.
गमनम स्टाईल केलं.
सर्वात पहिला डान्स करणारा दादा आमचे.
आई तू बाबा मी आई तू बाबा मी होणार ग, कुणी येणार ग, होणार ग, कुणी येणार ग. हा, वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका. आजी तू आबा मी, आजी तू आबा मी होणार ग, कुणी येणार ग, होणार ग, कुणी येणार ग.
नाही नाही, अहो अँकरिंग कोण करेल?
अरे अँकरिंग तर आम्ही मी करतो.
या भांडणं भांडणं चालू आहे, थोड्या वेळात भेटू आपण.
आता तुमचा
आता गाणं कोणतं नाही ना, मी मावशी होणार ग असं गाणंच नाहीये.
तुम्ही कोणताही डान्स करा, तुम्ही काल ठरवलेलं आहे त्यामुळे.
थांबा ना, सगळ्यात महत्वाचा बायांचा डान्स आहे.
त्यांचा घेऊया पहिले.
सगळ्यात महत्वाचा डान्स आहे ते मामा मामीचा. मामा मामी करणार आहे. सगळ्यात आवडतं
पहिले तो घेऊन टाका.
नाही नाही नाही, ऍक्च्युली ते आता जस्ट नाचले, दमले असतील. हा, मग ते दमले असतील. ते पाळणा हलवा ते
हा, पाळणा.
सगळ्यात इम्पॉर्टंट डान्स तो आहे.
कुणी येणार का? चला.
चला चला चला, ग्रुप डान्स. तो डान्स बोललेलो मला सर्वात जास्त आवडलाय, तो आता डान्स सुरू होतोय थोड्याच वेळात. मम्मीने पोझिशन घेतली आहे, बाकी पाळणा हलवणाऱ्याने दोघांनी पोझिशन घेतलेली आहे.
सर्वात मेन रोल इकडे आहे खरात मम्मींचा. झोका जो आहे तो जास्त जोरात हलवू नका.
कॅमेरामध्ये जास्त कोणीच.
चला स्टार्ट.
डान्स झाल्यानंतर आलेले
इथं सगळ्यात मेन डान्स मम्मीचा आहे, सगळ्यात लास्टला. ते बघा, फक्त डान्स बघा, एक नंबर. पुढच्यापेक्षा डायरेक्ट मागच्यांनी बाजी मारलेली आहे ह्या डान्समध्ये.
स्टार्ट करू. गणपती बाप्पा.
चला. ओहो! ए, झोपा. हे बघ, बघ.
तो बघा मम्मीचा डान्स बघा.
ओहो! ए, साईडला साईडला साईडला.
ते बघा, मम्मीचा डान्स बघा मागचा. तो बघा किती भारी डान्स आहे बघा. हे मध्ये मध्ये करताय बघा, किती भारी डान्स आहे. सगळ्यात आवडलेला आहे मला तो डान्स आज.
तो मी बोलत होतो स्टार्टिंगला. बघा. Come on mummy. मम्मीचा मम्मीचा डान्स.
कडक कडक. पण मी काय बोलतो, मागच्यांचा अर्धा टाइम पुढच्यांचा डान्स बघण्यातच गेला. जास्त करून सलोनीला बघण्याचा टाइम गेला. मागच्यांचा तुम्ही कोणती स्टेप करायची आहे.
सगळ्यात भारी डान्स खरंच मम्मी झाला.
सगळ्यात भारी डान्स होता.
पुढे घ्या, पुढे घ्या. पुढे पुढे. चला, एकच स्टेप आहे. Cancel cancel.
आणि माझ्यासोबत सोबत कोण कोण आहे? सोबत कोण नाही? मग तसा डान्स नाही होणार. नाही नाही, आहे माझ्यासोबत भाऊजी आहेत, हे भाऊजी आहेत, दोन्ही भाऊजी माझ्या सोबत आहेत. मी एकटा डान्स नाही करणार हा. बस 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 बस. भारी डान्स केला.
भारी केला.
हो, खूप भारी केला तो, चांगला केला. फक्त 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 थोडं गोल गोल कमी करायचं होतं, लय राऊंड मारले तुम्ही.
काहीच नाही केलं.
काय?
प्रॅक्टिस केली नव्हती आम्ही.
हा, तरी पण भारी केला, मस्त. चला आता बॉबी आणि कोमलचा डान्स. भर पिता कोण, भर पिता, भर दिवसा पिता कोण.
हम तो प्यार में लुट गए, टूट गए, फूट गए, की बोलते तू माझा कोण? मैं तो आवारा दीवाना, तुझ्याशिवाय करमना, ती कंठी मी रेडवाला कोण?
झाला ना आता काय? मी नाचलो, हिचं काय?
ती पण नाचली.
हिला पण सांगा आता.
पूर्ण नाचली ती तुझ्यासोबत.
आता हिला पण सांगा.
Continue continue.
पूर्ण नाचली ती.
लास्ट डान्स सुरू आहे.